आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सिद्धी आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतरही भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतरही भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतरही भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देश देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताचे संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यानुसार सर्वांना समान हक्क व अधिकार मिळाले आहेत. प्रजासत्ताक दिन आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांच्या आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या सर्व शूरवीरांना माझे वंदन, त्या सर्व शूरवीरांना माझे वंदन. आपला भारत देश स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करीत आहे. चला तर मग आजच्या या मंगलदिनी प्रतिज्ञा करूया की आपण सर्वजण देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवूया व देशहितकारक काम करूया व देशहितकारक काम करूया. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. भारत माता की वंदे, भारत माता की वंदे.